करता आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करते केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी. प्रत्येक विदर्भीयासाठी अभिमानास्पद आणि देशातले अतिशय लाडके नेते श्री नितीनजी गडकरी आपल्याशी संवाद साधणार आहेत.
भंडाऱ्याचे खासदार आदरणीय डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार डॉक्टर परिणय फुके, माजी खासदार आदरणीय सुनील मेंढे, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजूभाऊ कारेमोरे, आमदार संजय पुराम, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नरुल हसन, माननीय आशू गोंडाने, स्मिताताई रहांगडाले, या मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य अतिथीगण आणि उपस्थित सर्व भंडाऱ्यातील बांधवांना आणि बहिणींना, आज मला अतिशय मनापासून आनंद झाला, कारण ज्या काळामध्ये मी विद्यार्थी असताना भंडाऱ्यामध्ये अनेक वेळा स्कूटरवर यायचो नागपूरवरून आणि इथून लाखनीला आणि पलीकडे साकोलीपर्यंत कामाकरता जात होतो. त्यावेळी अनेक वेळा जुना उड्डाणपूल जो होता वैनगंगेवरचा, तो नेहमी पाऊस आला की पाण्यात डुबून जायचा आणि मग ट्रॅफिक बंद व्हायचा आणि काही वेळा तर हे पाणी भंडारा शहरात देखील शिरायचं. ही एक मोठी समस्या होती. त्यानंतर मी बांधकाम मंत्री झालो आणि वैनगंगेवर एका मोठ्या पुलाची निर्मिती झाली. पण आज मी केंद्र सरकारमध्ये राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री झालो आणि आज जवळपास सातशे पस्तीस कोटी रुपयाचा अतिशय आधुनिक असा नवीन बायपास आज भंडाऱ्याला मिळाला. याबद्दल भंडाऱ्याच्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर मौदा आणि भंडारा या दोन्ही ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट होत होते. आत्ताच मला एस पी साहेबांनी सांगितलं की पंचवीस तीस लोकांचा मृत्यू या ठिकाणी हा बायपास नसताना या रस्त्यावर ॲक्सिडेंटमुळे झाला. त्यामुळे आता ॲक्सिडेंट होणार नाही ही देखील आपल्या सगळ्यांकरता आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. दुसरं, याच रोडवर मौद्यावर जे वाय जंक्शन होतं तिथे पण खूप ॲक्सिडेंट व्हायचे आणि आज त्या ठिकाणी देखील जवळपास एक पॉईंट चौवेचाळीस किलोमीटरचा सहा लेनचा चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा पूल बांधून पूर्ण झाला आणि त्यामुळे या रस्त्यावर दोन्ही ठिकाणी या दोन्ही सहा लेनचा भंडारा बायपास आणि मौद्याचं जंक्शन या दोन्हीमुळे फार मोठी राहत इथल्या जनतेला मिळणार आहे.
मला एक गोष्टीचं नेहमी अतिशय क्षम्य वाटत होतं की आपला कलकत्ता मुंबई हा जो हायवे आहे हा सगळा सिक्स लेन आहे, पण साकोली आणि लाखनी आणि साकोली ते देवरी यामध्ये फॉरेस्टवाल्यांनी परवानगी न दिल्यामुळे याचं काम होऊ शकलं नाही. आता त्यात काही प्रमाणात काम झालं, पण नागपूर ते भंडारा रस्ता एका प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरला बी ओ टीमध्ये दिला गेला होता. या रस्त्याची मागणी मंचावर बसलेल्या सगळ्या लोकप्रतिनिधी वारंवार केली आणि या रस्ता देखील फोर लेन होता आणि ट्रॅफिक चौवेचाळीस हजार पी सी होता. त्यामुळे इथे येण्यापूर्वीच पंचवीस दिवसापूर्वी त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही टर्मिनेट केलं आणि त्याच्याकडनं ते काम काढून घेतलेलं आहे आणि पुढे चार महिन्याच्या आत नागपूर ते भंडारा या सिक्स लेन कामाची सुरुवात होईल अशी घोषणा पण मी या ठिकाणी करतो आहे. मानेगाव येथे पण खूप ॲक्सिडेंट होत होते, तेव्हा व्ही ओ पीचं आज भूमिपूजन झालं जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भंडारापासून तुमसरकडे जाणारा रस्ता राष्ट्रीय महामार्ग राहून गेला होता. त्याचबरोबर या ठिकाणी तुमसरमध्ये देखील शहराच्या मध्यभागातून जायचा आणि म्हणून आज बपेरा ते तुमसर डांबरीकरण जे आहे त्याचंही आज अठरा किलोमीटरचं एकशे पंचवीस कोटी रुपयाचं भूमिपूजन झालेलं आहे. खापा ते भंडारा अठ्ठावीस किलोमीटरचं डांबरीकरण रुंदीकरण हे अडतीस कोटी रुपयाचं हेही पण आज मंजूर झालेलं आहे. याचाही पण मला विशेष रूपाने आनंद आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भंडारा जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रीय महामार्ग होते त्याची जवळपास आता पहिल्यांदी ही संख्या केवळ फार कमी होती, पण आता जवळपास चार पटीने म्हणजे त्रेसष्ट किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होते, आता दोनशे तीस किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग झालेली आहे. आणि विशेषतः दोनशे ब्याण्णव किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग आता अस्तित्वात आहे आणि बारा किलोमीटरची जी लांबी आहे या तीनशे त्र्याण्णव किलोमीटरची चौवेचाळीसशे कोटी रुपयाची कामं पण पूर्ण झालेली आहे. यातली महत्त्वाची कामं म्हणजे लाखनीला सहा लेनचा फ्लायओव्हर झाला, साकोलीला सहा लेनचा फ्लायओव्हर झाला, भंडारा बायपास झाला, मोहद्याचं वाय जंक्शन झालं आणि त्याचबरोबर एन एच पी डब्ल्यू डीने भंडारा रामटेक, साकोली लाखांदूर वडसा, मनसर रामटेक तुमसर तिरोडा, निलज फाटा पवनी भंडारा याही रस्त्याची कामं काही पूर्ण झाली, काही प्रगतीपथावर आहे. मानेगावमध्ये जो व्हेइक्युलर ओव्हरपास आहे, त्याचबरोबर तुमसर भंडारा हा जरी आज रस्ता मंजूर झाला असला तरी याच्या मजबूतीकरणाचे काम मी मंजूर केलेलं आहे आणि तुमसर ते बपेरा या दोन्ही कामं होणार आहेत.
या सगळ्यामध्ये आता भंडारा शहरातला जो जुना राष्ट्रीय महामार्ग आहे, ज्या ठिकाणी आपण आता वळतो या बायपासला, हा शहरातला मुख्य जो राष्ट्रीय महामार्ग आहे याला वन टाइम इम्प्रुव्हमेंटमध्ये नऊ किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचा फोर लेन रोड, त्याचबरोबर फुटपाथ, उत्तम लाईट लावून याला चांगलं करण्याकरताही पण मी शंभर कोटी रुपये मंजूर केलेले आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की हा रस्ता बांधत असताना रस्त्यावरची अतिक्रमणं जर आपण काढली तर भंडाराच्या इतिहासातला सगळ्यात महत्त्वाचा रोड आहे. हा एकदा चांगला झाला तर फार चांगलं होईल आणि जनतेकरता परमनंट उत्तम काम होईल, तेव्हा सगळ्यांनी सहकार्य करावं अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर भंडारा तुमसर बालाघाट चार लेनिंग जे आहे त्याची किंमत आठशे कोटी रुपये आहे. त्याचा डी पी आर पूर्ण झालेला आहे आणि आता लँड एक्विशनच्या कामाला सुरुवात होईल. नीलज फाटा भंडारा इथे सहा ठिकाणी ॲनिमल अंडरपास आर ओ बी असं दोनशे पन्नास कोटीचे काम मंजूर झालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये सी आर एफमध्ये पण तीनशे कोटीची कामं पूर्ण मंजूर झाली, आठ कामं पूर्ण झाली आणि तीन कामं प्रगतीमध्ये आहे. मला आज अतिशय आनंद आहे की Nagpur Bhandara six lane road, मौद्याचं junction आणि भंडारा बायपास यामुळे आता साकोली लाखनीला जायला कमीत कमी पस्तीस ते चाळीस मिनिटाचा पिरियड वाचणार आहे आणि आता कलकत्त्याहून येणारा मुंबईकडे येणारा ट्रॅफिक या शहराच्या बाहेरून जाणार आहे. त्याचबरोबर तुमसरला बायपास पण आज मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर तुमसरच्या बरोबर आपल्या वरटीला तिथे पण बायपास मंजूर झालेला आहे आणि त्यामुळे भंडाराच्या आता त्या भागालाही पण जीशी मागणी आता भोंडेकरांनी केली होती तोही बायपास मंजूर झालेला आहे आणि सुरुवातच या रोडची बायपासपासून होणार आहे आणि त्यामुळे आता भंडारा जिल्ह्याला पूर्ण शहराला रिंग मिळणार आहे. मला अतिशय आनंद आहे की ही सगळी कामं ही निश्चितपणे आता जवळपास एन एचची जेवढी होती त्याच्या आता जवळपास मागण्या संपलेल्या आहेत. या ठिकाणी भंडारा बायपासच्या बाबतीतही पण मी आता स्वतः निरीक्षण करून आलो. या रस्त्यामध्ये सहा लेनचा रोड आहे, दोन फ्लायओव्हर आहेत, वाईल्ड लाईफ ॲनिमल अंडरपास आहे, तीन मोठे पूल आहेत वैनगंगा, गोसीखुर्द आणि भिलेवाडावर. आणि एकंदरीत यामध्ये कुठेही पण क्वालिटीमध्ये काही आढळलं नाही, पण जर कुठेही काही आढळलं जे खासदार साहेबांनी उल्लेख केला ते व्हेरीफाय करून ते पूर्णपणे दुरुस्त केलं जाईल याचा मी त्यांना विश्वास देतो. या ठिकाणी जो मानेगावचा व्ही ओ पी आहे हा अपघात प्रवण आहे. जिल्हा रक्षा सुरक्षा समितीने ब्लॅक स्पॉट डिक्लेअर केलेला आहे आणि तोही पण आता सुरू होणार, तिथेही काम होणार आणि तिथे स्ट्रीट लाईट्स आणि हे सगळं होणार आहे.
भंडारा ते तुमसर जे अठ्ठावीस किलोमीटर आहे बी टी स्ट्रेंथनिंग, तुमसर ते बपोरा टू लेन पेव शोल्डर आहे. या सगळ्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये एकावन्न किलोमीटर आणि महाराष्ट्रामध्ये छप्पन किलोमीटर आहे. आठशे कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. अलाइनमेंट फायनल झाली आहे, डी पी आर रेडी आहे आणि त्यामुळे पुढच्या लँड ॲक्विशन तीन चार महिन्यात होईल. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यात मदत करावी अशी त्यांना विनंती आहे आणि ते झाल्यावर लगेच टेंडर काढून या कामाची सुरुवात होईल. भंडारा तुमसर या रस्त्यावर भंडारा शहराच्या उत्तर बाजूस चार पदरी वळण मार्ग नऊ पॉईंट टू किलोमीटर हा एक वळण रस्ता ॲडिशनल होणार आहे. Varthi bypass, Tumsar bypass, Varthi bypass पाच पॉईंट सहा किलोमीटर आणि तुमसर बायपास आठ पॉईंट तीन किलोमीटर यांनाही पण मी आता मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे हे सगळे लँड ॲक्विशन झाल्यानंतर ही सगळी कामं सुरू होणार आहे. तुमसर ते बपेरा याच्यावर देखील टेंडर मागवण्यात आलेला आहे. यावेळी बावनथडी येथे जीर्ण झालेला जो जुना पूल आहे तो पुन्हा नव्याने बांधण्याची योजना या ठिकाणी केलेली आहे आणि मला असं वाटतं की नक्कीच याचा फायदा आपल्या जनतेला होईल. भंडाऱ्याचा जो वन टाइम डेव्हलपमेंटचा रस्ता आहे तो अतिशय सुंदर आणि चांगला करण्याच्या सूचना मी दिल्या आहेत. White topping concrete road, paver block shoulder, footpath, street light या सगळ्या सुविधा करण्याच्या सूचनाही पण मी अधिकाऱ्यांना केल्या. फक्त अतिक्रमण काढण्यामध्ये जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी मदत केली तर हा भंडाऱ्यात चांगला रस्ता होईल. वैनगंगा नदीवर अस्तित्वातील पुलाच्या दुरुस्तीच्या कामाची सुद्धा जो पूल आहे जुना त्यालाही दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे, त्याची पण निविदा काढलेली आहे. नागपूर ते भंडारा हा जो रोड आहे हा ज्या कंपनीला होता त्यांना आता आम्ही टर्मिनेट केलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी चौपन्न लोक मेलीत, दोनशे पंचवीस लोक जखमी झाली. मला अतिशय दरवेळेला अडचण यायची, कारण यातला बी ओ टी ऑपरेटरमुळे काम करता येत नव्हतं. अनेक लोकांनी मागणी केली, शेवटी त्याला आम्ही टर्मिनेट करायचा निर्णय घेतला आणि आता डी पी आर सहा लेनचा तयार झालेला आहे आणि जवळपास लँड ॲक्विशन करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे पुढच्या तीन चार महिन्यातच या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न नक्की होईल. भंडारा जिल्हा हा खऱ्या अर्थाने एक फॉरेस्टचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. मी आत्ताच खासदार साहेबांना परिणय फुकेला आणि आपल्या सगळ्यांना विनंती केली की नवेगाव बांध, नागझिरा हे जागतिक स्थळाची पर्यटन स्थळं होतात, होऊ शकतात. आज ताडोबा, पेंच आणि उमरेडच्या या फॉरेस्टला खूप महत्त्व प्राप्त झालं आहे आणि त्याचबरोबर आता आंबोऱ्याला आपण विकास करतो आहे. माझी कल्पना होती की आंबोऱ्यावरून वॉट हे जसं एअरक्राफ्ट असतं तसं वॉटरक्राफ्ट आपण विकत घ्यायचा निर्णय घेतलेला आहे हे वीस कोटी रुपयाचं वॉटरक्राफ्ट आपण रशियातून आणतो आहे आणि त्यावर भंडारा शहरातून जेटी बांधू आणि वैनगंगेतून इथून आपल्याला या आंबोऱ्याला जाता येईल. तिथे सुंदर पूल तयार झालेला आहे, तिथे लाईट अँड साऊंड शोची व्यवस्था झालेली आहे, तिथे एक विमानतळ उतरेल, विमान उतरण्याची एअरस्ट्रीप आपण करतो आहे की याकरता की विमानामधून डाईव्ह मारून लोक पाण्यामध्ये उडी मारतील याचा खेळ तिथे आपण सुरू करणार आहे. ॲडव्हेंचर स्पोर्ट आणि वॉटर स्पोर्ट्स पण आहे. हाही पण माझा महत्त्वाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि हा प्रोजेक्ट भंडारा आणि नागपूर जिल्ह्याच्या मध्ये आहे, त्यामुळे नक्कीच हाही प्रोजेक्ट आपल्याकरता अतिशय महत्त्वाचा आहे. भंडारा जिल्ह्याच्या विकासामध्ये खनिज संपत्ती आणि विशेषतः फॉरेस्ट हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. खनिज संपत्तीच्या आधारावर अनेक खनिज संपत्ती जी आहे ती भंडारा जिल्ह्यामध्ये त्याचं खनन होण्याची आवश्यकता आहे आणि त्यातून नवीन रोजगार निर्माण होतील. आपल्याकडे फॉरेस्टचा पर्यटनाकरता उपयोग होणं झाला पाहिजे आणि म्हणून हे दोन्ही प्रोजेक्ट जे येतील त्याला भारत सरकारकडनं भरपूर निधी मिळवून देण्याकरता मी प्रयत्न करेन. एक महत्त्वाची गोष्ट आहे की दरवर्षी ॲग्रोव्हिजनमध्ये आम्ही फिशिंगचा सेमिनार घेतो, सगळ्यांना एकत्र करतो, पण दुर्भाग्याने काही अजून आपल्या ह्याच्यात काही प्रगती होऊ शकली नाही. आज आपल्या भागामध्ये जे झिंगे होतात, प्रॉन्स, त्याला खूप मार्केट आहे. माझा मुलगा एक्सपोर्ट इम्पोर्टचं काम करतो, त्याने आत्ताच तीनशे कंटेनर फिश सर्बियाला पाठवली आणि आता तिथल्या लोकांना आपले प्रॉन्स पसंत आहे, पण इथे प्रोसेसिंग, पॅकेजिंग हे नीट होत नाही आणि या बाबतीत प्रयत्न केला पण अजूनपर्यंत काही बरोबर होऊ शकलं नाही. इथे ज्या सोसायट्या आहेत ते सीड देणं आणि त्यातून ते तयार करणं हे सायंटिफिक रीतीने व्हायला पाहिजे. माझी आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना भूमी विनंती आहे की जर आपण या ब्ल्यू इकॉनॉमीमध्ये म्हणजे फिशिंग करता, मत्स्य शेती करता जर लक्ष घातलं तर या जिल्ह्यामध्ये डॉलरमध्ये उत्पन्न मच्छीमारांचं आणि शेतकऱ्यांचं होऊ शकतं, त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ज्याचं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करणार आहे की आपल्या शेताच्या धुरांवर पडीक जमीन पडलेली आहे, त्यामध्ये मी स्वतः आता इंटरेस्ट घ्यायचं ठरवलं आहे. तुम्हाला माहिती आहे मी पण स्वतः शेती करतो. मला तेरा डॉक्टरेट मिळालेल्या आहेत, त्यातल्या सहा शेतीमधल्या, आणि माझ्याकडे आता कांदा झाला ऑर्गॅनिक, तर एक एक किलोचा कांदा झाला, पंधरा क्विंटल एकरी तूर झाली आणि त्याच्यामुळे आणि आता आमच्याकडे पॉवर प्रोजेक्ट आहे. तर मी माझ्या मुलाला सांगितलं की आपण आता व्हाईट कोल तयार करू, म्हणजे बांबूपासून आठ आठ एम एमचे तुकडे तयार करू, तर त्याची रोजची रिक्वायरमेंट सहाशे ट्रक आहे.
त्यामुळे आता ऊसाच्या भावाने बांबू खरेदी करायचा आणि ऊसाची रोपं शेतकऱ्यांना द्यायची आणि त्याच्या पाच नर्सऱ्या आम्ही स्वतः उघडणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये जर आपण बांबूच्या नर्सऱ्या तयार केल्या आणि या पडीत जमिनीवर दुऱ्यांवर बांबू लावला तर हा बांबू दोन वर्षामध्ये बांबू ग्रास आहे, त्याला काटायला फॉरेस्टची परवानगी लागत नाही. आणि तो बांबू कापून आपण सी एन जी किंवा इलेक्ट्रिकच्या ट्रॅक्टरवरून जर पोचवला तर लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल. माझ्याकडे इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर आहे धापेवाड्याला, त्याचबरोबर ड्रोन आहे आणि इलेक्ट्रॉनिक बैलजोडी आहे. मी माझ्या आता शेतीच्या जवळ गावातली पंचवीस एकर जमीन बटेनी घेतली, म्हणजे त्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता, आणि आता मी त्यांना सगळी फॅसिलिटी दिली आहे. आपल्याला शेतीचा जर प्रगती करायची असेल तर आता मोठ्या प्रमाणात मका लागलेला आहे. मक्याचे तीन तीन पिकं घेतल्या जातात, तांदूळाची पिकं महत्वाची आहेत. या ठिकाणी राईस मिल चांगल्या चालल्या पाहिजे. माझ्या मुलांनी यावेळी भंडारा या गोंदिया या जिल्ह्यामध्ये छत्तीस राईस मिल चालवायला घेतल्या I T सीच्या बरोबर. आम्हाला चार लाख टन तांदूळ पाहिजे, ब्रोकन राईस. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये तांदूळ गोसीखुर्दमुळे इरिगेशन वाढणार आहे, पण तांदूळ विकला गेला पाहिजे. दरवेळेला सरकारला सांगून आम्हाला पैसे वाढवून द्या हे म्हणणं सोपी आहे, सरकार कोणाचंही असो, पण शेवटी सरकारजवळ पैसेच नाही राहणार तर कुठून मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला शेतकऱ्याच्या मालाला एवढी किंमत तयार केली पाहिजे की सरकारची मदत मागण्याची गरज पडणार नाही. मक्याचा भाव बाराशे रुपये क्विंटल होता, एम एस पी अठराशे रुपयाची होती, पण मी आग्रहाने केंद्र सरकारमध्ये प्रयत्न करून मक्यापासून इथेनॉल सुरू केलं. पूर्ण बिहार, युपी आणि देशात मक्याचं उत्पन्न आता चार पटीने मका लागला आणि मक्याला अठ्ठावीसशे रुपये क्विंटल भाव मिळाला. आणि माझी माहिती अशी आहे की आज भंडारा गोंदिया जिल्ह्यात पण मक्याची लागवड मोठ्या प्रमाणावर वाढली, कारण मक्याला अठ्ठावीसशे रुपये क्विंटल भाव झाला. मी आताच परिणय फुकेला सांगत होतो की मका आणि तांदूळाच्या पावडरपासून जी निघते त्यात ह्युमन कन्झम्पशनचं प्रोटीन आहे आणि त्याची किंमत चारशे पासून तर सहा हजार रुपये किलोपर्यंत आहे, विदेशात मागणी आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न कसा झाला पाहिजे याचा विचाराची विजन कुठे आपल्या नेतृत्वाने आखण्याची गरज आहे. हा जिल्हा समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे. या ठिकाणी दुधाचं उत्पादन विदर्भात सगळ्यात जास्त आहे. आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मदर डेअरी या ठिकाणी आणली आपण. पाच लाख लिटर पर डे आता दूध खरेदी करणार आहे आपण. मदर डेअरीने आठशे कोटी रुपयाचा नागपूरला मोठा प्लांट बुटीबोरीत टाकलेला आहे आणि आता तीनशे कोटीचा पशुखाद्याचाही प्लांट टाकलेला आहे की आपल्या शेतकऱ्यांना हे मिळेल स्वस्तात. आणि त्याचबरोबर राईस ब्रँड तेल धाराच्या नावाने आता विकण्यात जाणार आहे.
तेव्हा येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील जे रॉ मटेरियल अवेलेबल आहे त्याच्या अनुरूप विकासाची योजना आखून आपल्याला जिल्ह्याचा विकास करून तरुण मुलांना रोजगार उपलब्ध करून दिले पाहिजे. आणि रोजगार निर्माण करायचे असतील तर उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, water, power, transport and communication. मला अतिशय आनंद आहे की मी आज जेवढी कामं जाहीर केली त्यामुळे आता भंडारा जिल्ह्यातली कामच संपलेली आहे. जेवढा नॅशनल हायवे आहे त्याचे सगळे कामं आता संपलेली आहे आणि पुढल्या दोन वर्षात ही सगळे कामं पूर्ण होतील आणि या जिल्ह्यामधलं रोड इन्फ्रास्ट्रक्चर एन एचचं यात कुठलंही काम बाकी राहणार नाही असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि या सर्व कामामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळालेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी आमचे जे नवीन प्रकल्प आहेत त्याचं लँड ॲक्विजिशन लवकर करून दिलं तर लगेच हे प्रकल्प सुरू होतील. त्याचबरोबर मला व्यक्तिगत समाधान आहे की या भंडारा बायपासमुळे आणि नागपूर भंडारा सिक्स लेनमुळे आणि त्याचबरोबर या सगळ्या कामामुळे अनेक लोकांचे प्राण वाचणार आहे. आज आपल्या देशात दरवर्षी पाच लाख ॲक्सिडेंट होतात, दीड लाख लोक मृत्युमुखी पडतात आणि म्हणून आपल्याला आता अपघातमुक्त भारत तयार करायचा आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये रोड इंजिनिअरिंगमध्ये ज्या काय कमी असतील त्या आपण दुरुस्त करणार आहोत. आणि म्हणून या निमित्ताने या जिल्ह्याच्या विकासामध्ये राष्ट्रीय महामार्ग जे आहेत ते चांगले होतात आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळात आपले रस्ते चांगले झाले, टेलिकम्युनिकेशनची व्यवस्था आहे, पॉवर प्रोजेक्टमुळे पॉवरची व्यवस्था आहे आणि आता गोसीखुर्द धरणामुळे सिंचनाची पण व्यवस्था झाली आहे. गोसीखुर्दवाले दरवेळा अनेक वर्षापासून वीस पंचवीस पुनर्वसनाचे प्रश्न मांडतात. मी आता जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की एकदा हे सगळे प्रश्न तपासा, होत असेल त्याला हो म्हणा, नाही असेल त्याला रिजेक्शनचं पत्र देऊन द्या, हे करता येत नाही. आणि हे सगळे प्रश्न आपण सोडवले पाहिजे. धरण आपण मोठं बांधलं पण त्याचं फुल युटिलायझेशन नाही होत. हे धरणाचं काम जेव्हा सुरू केलं तेव्हा धरणाची किंमत पाचशे चाळीस कोटी रुपये होती, आता या धरणाची किंमत चोवीस हजार कोटी रुपये झाली आहे. आणि मी जेव्हा सिंचन खात्याचा मंत्री होतो तेव्हा मी साडेचार हजार कोटी रुपये या धरणाला पूर्ण करण्याकरता दिलेले आहे, पण अजूनही पाण्याचं पूर्णपणे युटिलायझेशन होत नाही. आपल्याकडे अजून सगळ्या ठिकाणी ही सिंचनाची व्यवस्था होऊन हे पाणी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि त्याचबरोबर या सगळ्या जिल्ह्यात मिळालं, नागपूर जिल्ह्यात, तर आपल्या इथलं चित्र बदलणार आहे. आता पाणी खूप आहे पण पाण्याच्या नियोजनाची गरज आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या विकासाबरोबर या जिल्ह्यात नवीन उद्योग आले पाहिजे, हाही प्रयत्न आपल्या सगळ्यांना करायचा आहे. पण हे सगळं जे आहे ताट वाढून आलं तर शेवटी ते जबरदस्ती तुमच्या तोंडात घालायचं काम बाकीचे बाहेरचे लोक नाही करू शकत. मला आठवतं मी आमदार असताना अशोक लेलँडची फॅक्टरी आणली आणि ज्यावेळी अशोक लेलँडच्या लोकांना बोललो की आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना कामावर घ्या, तर ॲटोमोबाईल इंजिनिअरिंगचा डिप्लोमाही नव्हता आणि I T आयमध्ये कोर्सही नव्हता आणि त्यामुळे इथले मुलं उपलब्ध होऊ शकत. नंतर ते ट्रेनिंग करून मग काही मुलांना रोजगार मिळाला. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यात औद्योगिक विकास, शेतीचा विकास, पर्यटनाचा विकास आणि त्याकरता उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर या निमित्ताने हा जिल्हा विकसित व्हावा. आपल्या बाजूला गडचिरोली जिल्हा आता जोरदार विकास सुरू झाला. त्या जिल्ह्यामध्ये साडेसात लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आली आहे, साडेसात लाख कोटी, आणि तो जिल्हा बदलून राहिलेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूरचाही विकास झालेला आहे, पण भंडारा गोंदियामध्ये पण औद्योगिक विकास करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. आणि नक्कीच मी या सर्व कामाकडे स्वतः मन लावून लक्ष घालेन असा विश्वास देतो. आपल्या जिल्ह्यामध्ये नरुल हसन यांच्या रूपाने एक अतिशय चांगले पोलीस अधिकारी आले. फार कडक आहे, थोडा राजकारणी लोकांना त्रास होतो, पण मी त्यांना नागपूरला सांगितलं होतं का भाजपवाला असो, काँग्रेसवाला असो का राष्ट्रवादीवाला असो, जो चुकला त्याची धुलाई करा म्हणून. पूर्ण ताजबाग मी दुरुस्त करून टाकला यांनी, पुरे क्रिमिनल अंदर घातले होते. तेव्हा भंडारा जिल्ह्यातही काळजी करू नका, तुम्ही या जिल्ह्याला महाराष्ट्रातला आदर्श जिल्हा करा, गुन्हेगारीपासून सगळ्यापासून मुक्त करा आणि चांगलं काम जसं नागपूरला केलं तसंच इथे करा अशी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा भंडाऱ्याच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मी आता नवीन रिंग रोडचा जो भाग आहे त्याच्या भूमिपूजनाकरता आणि भंडारा तुमसर रोडच्या भूमिपूजनाकरता पुन्हा येईल आणि पुन्हा एकदा आपल्याला जरूर भेटेन. पुन्हा एकदा आज उशीर झाला, खरं मी उशिरा येणार होतो, आज चार्टर अकाउंटंट ऑल इंडियाची कॉन्फरन्स होती. आता मी ऑफिसमध्ये सांगतो की माझी वेळा इथे येण्याची ही साडेबारा होती, पण यांनी दहाच्या पत्रिका छापल्या, हे बरोबर नाही आहे. ज्यावेळी मी येणार आहे त्याच वेळी पत्रिका छापा, पण आपल्या सगळ्यांना त्रास झाला याबद्दल हात जोडून मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा भंडाराच्या जनतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. विशेषतः राम अस्वले माझे मित्र आज नाही आहेत, पण या दोन्ही कामाचा पाठपुरावा आमदार असताना त्या काळात त्यांनी केला. आज त्यांनी मागण्या केलेल्या दोन्ही मागण्या पूर्ण झाल्या तर रामभाऊंना देखील कुठेतरी एक नक्कीच त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, कारण भंडाराचा हा मधला जो रोड आहे हा व्हावा अशी त्यांची आंतरिक इच्छा होती. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर मी.